आहे की सर, यांच्याकडे जुनं प्रमाणपत्र आहे, आपल्याकडे जे आहे ना काही प्रमाणात आपले जे रेकॉर्ड्सचे रजिस्टर आहे त्यांचे पानं फाटलेले आहे. होऊ शकतो त्या पानामध्ये तो रेकॉर्ड गेलेला आहे, ती चूक आपली आहे, आपण त्याला सांभाळून ठेवलं पाहिजे होतं पण आपण व्यवस्थित ठेवलं नाही. एक जर त्यांनी हॉस्पिटलमधून तोच रेकॉर्ड तुम्हाला आणून दिलं तर तुम्हाला सर्टिफिकेट द्यायला काय अडचण आहे?
नाही सर, म्हणजे हॉस्पिटलकडून नोंद घेण्यासाठीचा कालावधी ठरलेला आहे सर. एक वर्षाच्या आतच आपल्याला आपल्या स्तरावरचे अधिकार आहेत. अदरवाईज त्याला मग जे क्वासी ज्युडिशियल पॉवर असणारे तहसीलदार आहेत त्यांनी ऑर्डर केल्यानंतर आपल्याला त्याची नोंद घेता येते. पूर्वी कोर्टाला होते, आता तहसीलदारांना दिले, परत ते स्थगित केले का? आता तहसीलदारांनाच आहेत सर आदेश. तर त्यांनी हे हे जे पुरावे देत आहेत ते त्यांनी का आपला म्हणजे महापालिकेचा फक्त नोंदणीचा म्हणजे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नोंदणीचे अधिकार आहे, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना ज्युडिशियल पॉवर नाही. न्याय म्हणजे कागदपत्राची पडताळणी करून नोंद घ्या असं म्हणण्याचे अधिकार आपल्या अथॉरिटीला नसल्यामुळे आपल्याला स्वतःहून नोंद घेता येत नाही. भले खरं असेल तरी आपल्याला ते अधिकार नाहीत कायद्यानुसार.
निबंधक तर आपलाच आहे सर.
निबंधक फक्त नोंदी घेतो. निबंधक आणि नोंदी घेण्यासाठी कालावधी ठरलेला आहे. एक वर्षाच्या आत नोंदणी घेण्याचे अधिकार आपल्याला आहे आणि ते आपण नोंदी घेऊ.
हो ना सर, नोंदी, पण तुम्ही सर्टिफिकेट इश्यू केलं ना मला.
त्याच्या सत्यतेचा विषय येतोय.
नाही, सत्यता विषय तर तुम्ही माझ्याकडून प्रूफ घ्या ना. काही माझा आधार कार्ड घ्या, माझ्या वडीलचं आधार कार्ड घ्या आणि तुम्ही तुमचे माणसं पाठवा तिथं, स्वच्छता निरीक्षकला पाठवा, ते आहे का नाही आहे.
साहेब,
सर, कोर्ट में जाना इतना आसान नहीं है.
एकट्याच असतं तर आम्ही तसे त्या सगळ्या प्रक्रिया केल्या असतात. तुमच्या एकट्याबरोबर मला 100 लोकांचे असेच मग प्रत्येकासाठी एवढी यंत्रणा वापरता येणं शक्य नाही.
साहेब, हे जे प्रश्न आहे ना जालन्याचे बहुतेक नागरिकाचा आहे आणि अति महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही असंच घेऊ नका त्याला. माझं म्हणणं असं आहे, जे मार्ग निघतो ते आपले आम्ही आमच्या सजेशन ऐकून घ्या. जे मार्ग निघतो ना चांगला ते आपण निघावा, काढून घ्यावा. माझं असं म्हणणं आहे, त्यांना आपण सर्टिफिकेट इश्यू केला केला का नाही केला? जर इश्यू केला तर त्यांच्याकडून एक ॲफिडेविट घेऊन टाका आणि सर्टिफिकेट इश्यू करा.
तशी कायद्यामध्ये तरतूद असली पाहिजे ना.
नाही, ते जिल्हाधिकारी साहेबाला खासदार साहेब सांगतील ना.
आपण नियम नाही ठरवता येणार.
सर, हे
जिल्हाधिकारी साहेबाला खासदार साहेब सांगतील.
पुरावा नाही सर. 20 असो, 24 असो, 22 असो, तोही पुरावा आपल्याकडे दवाखान्यातून जे मुलं बाळं पैदा होतात ना त्यांचं रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध नाही सर. आता 90च आहे, मग ते कसं करणार सर? दवाखान्यावर डिलिव्हरी झाली घाटीला किंवा दीपकला किंवा कोणत्या नवीन अस्पतालमध्ये. आता एका मुलाचं बाळाचा 2022मध्ये जन्म झालेला आहे आणि तो आपल्याकडं सर ॲप्लिकेशन करतो. ॲप्लिकेशन केल्यावर इथं रेकॉर्ड उपलब्ध नाही सर, दवाखान्यामध्ये आहे. खूप प्रमाणे सर असं.
त्यासाठी त्याचबरोबर मृत्यूची नोंद 22ला माझ्या वडिलाची होती.
आणि त्याच्यात
मी अर्ज दिला, एक वर्ष आलं, अजून सुद्धा दिलं नाही. त्याच्यानंतर मी 4 वेळेस देशमुख साहेबांना सांगितलं, मॅडमला वर भंडारामध्ये मी बघितलं, सर्टिफिकेट आहे माझ्याजवळ, मला त्याची नोंद लागत होती, रजिस्टर नोंद, ती नोंद सापडत नाही. 4 वेळेस अर्ज दिला, ते म्हणे सर्टिफिकेट आहे, ऑनलाईन दिलेलं सर्टिफिकेट. त्याच्यानंतर ती नोंद 22चं सर्टिफिकेट माझ्याकडे इश्यू, याच्याबरोबर 22ची नोंद नाही तुमच्याकडे, 22ची.
तर नंतर 90ची कशी येणार?
असं सगळं ऑनलाईन आहे.
आणि त्याच्यावर लिहून सपशेल लिहून दिलं की कोर्टातून नोंद घ्या, म्हणजे ही कोणते
सांगा साहेब,
सर, खूप गंभीर प्रश्न आहे सर.
सर्टिफिकेट दिलेलं आहे. आणि माझ्याजवळ रामतीर्थची जी पावती, ती ॲप्लिकेशन फॉर्म सुद्धा आहे माझ्याकडे, तुमच्याकडे केलेला, तुम्ही इश्यू केलेला तो सुद्धा आहे माझ्याकडे.
कोणते रजिस्टर?
तरी सुद्धा ते एक वर्ष आलं, मी त्याचे 6 महिने चकरा मारतो.
हे गंभीर विषय आहे सर. आणि जे माझ्याकडे तीन असे नहीं, जैसे अकबर भाई ने बोले, ऐसे 100 हजार लोग मिलेंगे आपको, हजार लोग जो रोज नगर पालिका आ रहे हैं, 3-3 घंटे बैठ रहे, 4-4 घंटे बैठ रहे और इनके कर्मचारी बरोबर जवाब नहीं देते और डायरेक्ट उनको बोलते कि 3 घंटे बैठने के बाद बोलते सर के चल जाओ, नहीं है रिकॉर्ड.
सर, आपण कामाला टीमच नाही त्यांचं,
क्या है?
सर,
त्यांचं स्वतंत्र यंत्रणा नाही त्यांच्यावर सर.
त्या सर्टिफिकेट ऑफ जर.
घटिया अगर कोई विभाग अपने पास में तो जन्म मृत्यु है. पहली बात, आपके पास अगर मैंने एप्लीकेशन किया जन्म प्रमाण पत्र के लिए तो आप सीधा 40 दिन, 2 महीने, 3 महीने के बाद की तारीख उसके ऊपर लिख कर दे रहे हैं. नियम के अनुसार अपने को 8 दिन के अंदर कोई भी अर्ज आया उसको निकालना है सर. 8 दिन, 10 दिन, 15 दिन हाइट है सर, लेकिन 2-2 महीने की तारीख दे रहे. पिछले शुक्रवार को हम सर्वपक्षीय नगर सेवक आपके पास आए थे
त्यांच्याकडं यंत्रणा पण नाही सध्या.
2 दिवसात रेकॉर्ड, 2 दिवस 3 दिवस सफिशियंट आहे सर.
सर. सर माझं पूर्ण ऐकून घ्या, त्याच्यानंतर सर. सर सबसे पहले तो जो 100 रुपये शुल्क लगाया हुआ है वो बहुत हाइट हो गई सर, वो कोई भी बर्दाश्त नहीं कर सकता. आप उसके लिए जो है नॉमिनल फीस 20 रुपये साल रखो, 25 रुपये साल रखो, वो कोई भी बेयर कर लेंगे सर. अगर आप 100 रुपये साल लेंगे तो अब मैं 40 साल का है, इन केस मेरे पास से या किसी के पास से सर्टिफिकेट मिस हो गया, मैं आया आपके पास, आपके पास नोंद है, सारी चीजें, फिर आप मेरे से 4000 रुपये लेकर मुझको सर्टिफिकेट इश्यू करेंगे सर. सबसे बड़ा इशू ये. दूसरा सर, अगर दुय्यम प्रत लेना है तो आपने 500 रुपये रखा है सर उसको, या करेक्शन है तो उसको भी 500 रुपये रखा है सर. महानगर पालिका को इनकम बढ़ाने के लिए बहुत सी जगह है, एक वो छोटा सा विभाग जिससे
हा विषय तो सर तुमच्या स्तरावर असतो, हा जो पैशाचा विषय आहे. नाही, ते रद्दच करावे सर पैसे.
हॅलो सर, शोधनावळ चार्जेस हे प्रत्येक अभिलेख, प्रत्येक कोणत्याही अभिलेख शोधताना आपण घेतोच.
सर रद्द होना चाहिए.
नाही, कमी
आता फक्त तो रेट आहे की कमी करण्याचा विषय होता, तर त्या संदर्भात आपली चर्चा झाली परवा. मी त्यांनाही म्हटलं की आम्ही कमी करण्यासंदर्भात निश्चित विचार करू, त्या संदर्भात 100% विचार करू, काही विषय नाही.
अच्छा सर, एक विषय ये हो गया क्लियर. दूसरा विषय सर, आपको वहां पर मैन पावर बढ़ा कर देना पड़ेगा सर. मैन पावर बढ़ा कर दो. आप देखो महानगर पालिका में सबसे ज्यादा गर्दी अगर कोई सेक्शन में आज होगी तो वो जन्म मृत्यु में है, और आपके जो कर्मचारी है वहां पे वो लोगों को अच्छी तरीके से ट्रीट नहीं करते. वो
एक मिनिट फक्त, तुमच्याकडे प्रलंबित अर्जाची संख्या किती आहे आता?
त्याच्याहून जास्त आहे.
उससे भी ज्यादा है।
सर, उससे भी ज्यादा है, ये तो इनके पास प्रलंबित है. अभी अभिलेख का अगर आप रिकॉर्ड लेंगे ना,
हाँ,
त्याला काय करा, एक मिनिट, एक मिनिट,
अभिलेख कक्षाचा जर यांनी रेकॉर्ड घेतला ना, तर तिथं 2000 पेक्षा जास्त अर्ज असेल सर अभिलेख कक्षामध्ये.
त्याला एक विशेष बाब म्हणून
सर दबाव एक बेटा
त्याचा एक कॅम्प लावल्यासारखी एक विशेष बाब म्हणून त्याला घ्या.
ये
त्याला काय करावं, एक इश्यू असा आहे त्यांचा की पैसे कमी करा, तिथं आपण त्याच्यात विचाराधीन आहे, ते लवकरात लवकर करावं आणि कमीत कमी चार्ज ठेवा, कारण आता हे इश्यू पुढं वाढत जाणार आहे. हा एक झाला. दुसरा तुम्ही सांगितला की त्यांचं म्हणणं आहे आपल्या याचा तिथे 5000 अर्ज पेंडिंग आहे, तर त्याला स्टाफ वाढवून द्या तर द्याच, पण हे 4000चा क्वांटम पूर्ण क्लिअर करायला थोडासा एक महिनाभर ड्राईव्ह घ्या त्याचा आणि लवकर लवकर ते निपटारा करा त्यांचा, हा विषय संपला पाहिजे.
स्टाफ.
मग जे रुटीन येईल एकदा तर ते 8 दिवसाच्या 8 दिवसाला देते आणि काही दिवसाकरता 2-3 माणसं डेप्यूट करा की ते पटकन मार्गी लागायला, महिनाभरात सगळे इश्यू संपले पाहिजे 5000चे.
ऑक्टोबर एंडपर्यंत संपलं.
आणि तिसरा विषय जे तुम्ही सांगितलं आता की सर्टिफिकेट द्यायचं, ही गोष्ट खरी आहे.
सर्टिफिकेट सर, सर्टिफिकेट
कायद्याने जर त्यांना एखादा डॉक्युमेंट तुमचा आला आणि त्यांच्याकडे रेकॉर्ड नसेल तर त्यांना काहीही करता येणार नाही, कारण पाठीमागच्या रेकॉर्डला जायला त्यावेळेचे कोणी अधिकारी आता राहिले नाही का आहे हे कोणी, आणि कोणताही डॉक्युमेंट जर यांच्याकडे मिळाला नाही तर हे त्याच्यावर पुढची कारवाई करू शकणार नाही. मग यांनी एक चांगला मार्ग असा सांगितला की आपल्याला आपल्याकडचे सगळे पुरावे तहसीलदाराकडनं सर्टिफाय करून घेऊन यायचे आणि संपून टाकायचा विषय.
सर, ये
उतना जाना आसान भी है ना सर.
नहीं नहीं नहीं, रुको रुको, कानून से नहीं कर सकते तो तुम क्या करेंगे उसको?
ये
जन्म आणि मृत्यूची नोंद ही फार मोठी मायना करते कायद्याने,
हो
बरोबर,
ती आपल्यासाठी गरजेची आहे, ती त्यांच्यासाठी पण गरजेची आहे. म्हणून जर कायदेशीर बाबी तपासून जर आपल्याला ते करता आलं तर हे करतील, पण ज्याचा रेकॉर्डच नाही सापडलं तर त्याला काय करावं लागेल?
त्याला कोर्टात जावं लागेल सर.
नाही, तसे तपासण्याचे आणि रेकॉर्ड व्हेरिफिकेशनचे अधिकार आपल्याला नाहीत. आपल्याला एक वर्षापर्यंतच काही करता येईल.
हो ना सर. पर हमारा बोलना है सर, आज आप बोल रहे हैं, आपकी आप इतनी आसानी से बोल दे रहे, मैं भी सुन ले रहा हूँ, लेकिन इस पे जो मेरा जो मैं इसके लिए दौड़ रहा हूँ ना, तो मुझे मालूम है कितनी तकलीफ हो रही है इसके लिए.
तुमचा दिलेला आहे.
बोलना आसान है आपके लिए और मेरे लिए सुनना, आम जनता जो इसके लिए दौड़ रही है ना सर अभी, तो इसके लिए बहुत दिक्कत हो रही है सर,
नहीं नहीं नहीं, सुनो सुनो सुनो, ऐसा नहीं है,
मैं क्या बोल रहा हूँ, कायदे की क्या है,
बहुत दिक्कत.
जो
नहीं
मैं कुछ बोल नहीं रहा हूँ.
आपकी बात नहीं समझ
नहीं, वो नहीं बोल
नहीं नहीं सर, वो नहीं बोल रहा
आ रही।
एक अड़चन बता रहे, मैं वही
मैं आप बोल रहे.
मेरा पर्सनल कुछ इश्यू मैं ओपन सर.
अड़चन में बोल रहा सर. एक मिनट, शकील भाई, एक मिनट.
खासदार साहेब, हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे.
हो.
आणि राज्य शासनाने याच्यामध्ये काय केलेलं आहे, एक दोन तीन समजा असतंच समजा लोक, त्यांच्या ऐकण्यावरून जे आहे ना, त्यांनी लोकांना हॅरॅसमेंट करण्यासारखी परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झाली.
ते राज्यभर चालू आहे, बरोबर आहे.
ते राज्यभर चालू आहे.
हो.
तर माझी विनंती आहे की मुख्यमंत्री साहेबांना किंवा सदनमध्ये जर तुम्हाला आवाज उठवता येईल, या गोष्टीसाठी तुम्ही नक्की विचार करून आवाज उठवावा. एक एक हो ना, हो ना, हो ना.
नाही, ऐका ना, तो इश्यू अजून वेगळा आहे. तुम्ही जे बोलू लागले ना त्याच्यात भले 25 लोक 25 गोष्टीची यादी करून दिली की हे आणून द्या, ते आणून द्या, तो इश्यू अजून वेगळा आहे.
तर त्याच्यामध्ये काय झालं सर, 25 गोष्टीची यादी करून दिलेली आहे, बरोबर.
हा जो कायदेशीर इश्यू यांनी काढला ना की डॉक्युमेंट एखाद्या कार्यालयात नाहीये, तुमचं रेकॉर्डच नाही, आणि तुम्हाला जर त्याला नवीन पद्धतीने आम्हाला सर्टिफिकेशन करून द्या म्हणायचंय,
मग तेच 25 गोष्टीमध्ये जावं लागेल सर यांना, त्याच्यामध्ये जावं लागेल.
हा, तर त्याच्यात नाही नाही असे किती लोक राहतील?
बहुत है सर, बहुत लोग है,
सुनो सुनो, 100 लोग रहते उसमें से 10 लोग होंगे.
बराबर.
1000 लोग से ज्यादा है सर जिसके पास इशू है.
नहीं नहीं सर, एक एक मिनट, सुनो ना, सुनो सर, क्या हो गया, साक्षरता का प्रमाण अपने पास पहले कम था, उसके वजह से सही तरीके से नोंदी जो है तो अपने पास में महानगर पालिका तक भी नहीं आई, हॉस्पिटल में भी नहीं गई, या कुछ की डिलीवरी घरों पर भी हुई थी उस टाइम पर.
हाँ
लेकिन आज उस चीज की जरूरत लोगों को पड़ रही है, तो उसके लिए जो है तो ये शासन ने बहुत क्या एक ऐसी फेहरिस्त तैयार की कि उसके लिए उसको मतलब हाइड हो गई. और ये मीटिंग में जो है तो आपको एक तहसीलदार के साथ भी लेना पड़ेगा.
हाँ,
अपने पास से सर रोज 100 अर्ज अगर वहां पर जा रहे होंगे तो उनके पास से सिर्फ एक आधा आदेश अपने पास आ रहा होगा मैडम डेली. मैं जहां तक मेरी इसके अंदर जितनी भी माहिती है ना, अगर 100 एप्लीकेशन अगर अपन तहसील को दे रहे हैं,
वो करेंगे, वो कलेक्टर मैडम को और तहसीलदार को दोनों को भी बात करके वो आसानी कर देंगे.
हाँ,
लेकिन जब इनो कानून से नहीं कर सकते तो वो बाद में अपन इनको कितना भी दौड़ा है तो ये बोलेंगे मैं दे नहीं सकता.
नहीं सर की नहीं नहीं नहीं, सर की अड़चन समझ में आई हुई है, सर की तरफ से कोई प्रॉब्लम नहीं, उनको उतना वो बारे में उनको हाई साहब को भी नहीं मालूम है, लेकिन हमको
ठीक है, ठीक है.
वो सही है, आपने जो बोले वो सही है, वो मीटिंग लगा के वो फाइनल होता है.
मालूम है भी प्रैक्टिकली उसके अंदर क्या है.
हाँ, वो अपने को
सर तहसीलदार के पास क्या हो गया सर, एक संकीर्ण का भी टिकट भी डेली निकाला या 50 भी निकाला
डायरेक्ट प्रकटन दो बोलो, पेपर
वो चीज हो गई ना.
तो.